सगळ्यांनी ठरवलं प्रधानमंत्र्यांचा जन्मदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला पाहिजे आणि या सेवा निमित्ताने संदेश कार्यरूपाने प्रत्येक का गावापर्यंत पोहोचला पाहिजे आणि मला आनंद आहे की त्याच निमित्त साधून आजपासून आपण

आणि गावातले लोक हे आपल्याशी जुडलेली आहेत त्या सगळ्यांना देखील मी इथूनच प्रणाम करतो आणि त्यांचंही मनापासून स्वागत करतो म्हणजे आपल्याला कल्पना प्रधानमंत्री मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ठेवली आणि आत्मनिर्भर भारतामध्ये प्रत्येकाचा भारत विचार हा मोदीजींनी केला म्हणूनच मात्र दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोक हे बाहेर आपण बघितले आणि जगाला बसत युनायटेड देखील म्हणतो की या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार हा भारताने धावला आणि केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबीतनं बाहेर काढलं आज मोदी तुमच्या आशीर्वादाने पंधरा कोटी लोक स्वतःच्या घरामध्ये राहायला गेले पन्नास कोटी घरामध्ये शौचालय तयार झाली कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं कोट्यावधी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी विजेच कनेक्शन गेलं या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच जे स्वप्न त्या काळामध्ये आपण पाहिलं होतं की पूर्ण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय आणि म्हणूनच आपल्याला ही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातच घडू शकतो जोपर्यंत गाव गरीब किसान मजदूर यांचा विकास होणार नाही

तर्ण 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 है, है, है। तर आपले काय समस्या आहेत काय काम करावयाचे आहेत किंवा अडचणी आहेत हे सर्व विषय घेतले जातील तर आपण सर्वप्रथमत आपण या सभेला सुरुवात करत आहोत तर सभेचा विषय आहे शासनाच्या परिपत्रकाचं वाचन करणे तर या शासन परिपत्रकामध्ये आपल्याकडे ग्रामपंचायतीला शासन परिपत्र प्राप्त झालेले आहे राज्यातील आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला हो आदिवास सक्षमीकरण योजना राबवणे राबविण्यास मंजुरी देण्याबाबत तर या योजनेमध्ये या योजनेमध्ये बरेच अशा योजना आहेत तर त्या योजना राबवण्यासंदर्भात आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये जनजागृती करावयाचे आहे त्यानंतर त्या योजनेमध्ये हिस्सा घ्यावायचा आहे हिस्सा घेण्याकरिता योजना आणि त्यामध्ये कोणती योजना आहे आणि त्यासाठी काय करावं लागेल आणि लाभार्थ्यांकडून चाळीस हजार असे एकूण चार हजार तरतूद करण्यात आलेली आहे ही योजना पात्र म्हणजे ज्या ज्या व्यक्तीकडे ज्या आदिवासी महिलांकडे बॅन्स दिला असेल आदिवासी महिलांसाठी त्यांची मागणी केल्यास उपरोक्त हिस्सा पन्नास हजारच्या मर्यादित म्हणजे पन्नास हजार हा हिस्सा द्यावा लागेल की बाकीचे हे तुम्हाला त्या योजनेतून देण्यात येतील याकरिता त्या व्यक्तीकडे बॅन्स दिला म्हणजे लायसन्स असावं लागतं त्याच्यानंतर दुसरी दुसरी योजना आहे कृषी कृषी करून शेती मेंढी घट